रामकृष्ण हरी. भाग 4. वारकरी संप्रदायाने भक्तीचा महिमा सर्वदूर सर्व जनांपर्यंत पोहोचविण्यात यश मिळविल्याचे आज दिसून येते. परंतु या संप्रदायाचा उगम कोणत्या कालखंडात झाला याचा विचार केला तर आपल्याला नक्कीच 1000 वर्षे तरी मागे जावे लागेल. भक्ती संप्रदायाचा अभ्यास करणारे श्री र. रा. गोसावी आपल्या पुस्तकात या संप्रदायाच्या काळाबद्दल पुढील मत व्यक्त करतात. भक्त पुंडलिकापासून या संप्रदायाच्या इतिहासाला सुरुवात होते असे मानले जाते. तेव्हा ज्ञानेश्वर पूर्व म्हणजेच भक्त पुंडलिकाचा काळ, ज्ञानदेव व नामदेवांचा काळ, भानुदास आणि एकनाथांचा काळ, तुकोबा आणि निळोबा यांचा काळ आणि तुकारामोत्तर 300 वर्षांचा काळ असे या संप्रदायाचे 5 कालखंड स्थूलमानाने पडतात. साधारणतः याच पद्धतीचा कालखंड श्री शं गो तुळपुळे, श्री भा पं बहिरट व श्री सुंठणकर यासारख्या अभ्यासकांनी मांडला आहे. म्हणूनच हा कालखंड आज सर्वमान्य होताना दिसत आहे. पंढरीला येणारा तो वारकरी, पण हा वारकरी कोणाला भेटायला येतो? तर तो वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत असणाऱ्या पंढरीरायाला म्हणजेच पांडुरंगाला, विठ्ठलाला भेटायला येतो. या विठुरायाच्या ओढीनं मैलोनमैल चालत येणारे भगवत भक्त आहेत. हा विठुराया हरी व हर म्हणजेच विष्णू व शिव यांच्या ऐक्याचे प्रतीक मानला जातो. निरनिराळ्या संतांनी आपल्या अभंगातून या पद्धतीचा संदर्भ दिला आहे. संत नामदेव महाराज विष्णूशी भजिला शिव दुराविला अधपात झाला तया नरा, नामामने शिव विष्णू मूर्ती एक, देवाचा विवेक आत्मारामू, अशी हरिहरैक्य भावना व्यक्त करतात. तर हरिहरा भेद नाही करू नये वाद, द्वैत मानणाऱ्यांना संत तुकाराम महाराज असा उपदेश करताना दिसतात. वारकरी पंथातील भगवत भक्त नित्य एकादशी करून हरीची उपासना करतात, तर महाशिवरात्रीचा उपवास धरून हर म्हणजे शिवालाही भजताना दिसून येतात. म्हणजेच निदान वारकरी तरी हरिहर असा भेद मानत नाही हे दिसून येते. रामकृष्ण हरी.